मराठा आरक्षण विधेयक मंजूर झाल्याने खोपोलीत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने जल्लोष साजरा. आज मराठा आरक्षणाबाबत विशेष अधिवेशन बोलावण्यात आले होते. या विशेष अधिवेशनामध्ये मराठा आरक्षण विधेयक मंजूर झाल्याने शिवसेना शिंदे गटाच्या वतीने खोपोली शहरात जल्लोष साजरा करण्यात आला. शिवसेना मध्यवर्ती कार्यालय खोपोली येथे शिवसेना शिंदे गटाकडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. Bureau report, Tej Marathi news.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश मराठा साम्राज्य संस्थापक राजाधिराज महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एकनाथ शिंदे आगे बढ़ो, मार्गदर्शन करो, आगे बढ़ो. श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर राजेंद्र साहेबांचा, शिवसेना. धन्यवाद.
छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना जी रणनीती आखली आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं आणि प्रत्येकाला न्याय देण्याचं काम केलं. एक आदर्श राजा आणि आदर्श राज्य सत्ता ज्यांनी स्थापन केली आणि फक्त देशाचं अख्खं जग त्यांना प्रणिपात करतोय, सलाम करतोय, त्यांचेच एक दूत म्हणा किंवा त्यांच्या विचाराची मशाल हातात घेऊन जे आज या महाराष्ट्राच्या राजसिंहासनावर आरूढ झाले ते एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री मुख्यमंत्री त्या महाराष्ट्राचे आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारानं प्रेरित होऊन काम करतात. त्यांच्याबरोबर या महाराष्ट्रामध्ये जे सरकार चाललंय त्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि प्रमुख पक्षाचे आणि मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार या शासनानं आणि विरोधी पक्षाच्या प्रत्येक गटनेत्याला विश्वासात घेऊन या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या मागास आहे, त्यांना शैक्षणिक सवलतीमध्ये कुठं स्थान नाही आहे आणि म्हणून गेली सत्तर वर्ष चाललेली लढाई आज पूर्णत्वास जाताना आम्ही बघतो ना, आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद होतोय आणि खूप अभिमान सुद्धा वाटतोय. आज मराठ्यांना शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण मिळणार आहे. सुरुवातीला त्या महाराष्ट्राचे कामगार नेते, माथाडी कामगार नेते आणि मराठा समाजासाठी ज्यांनी आपलं आयुष्य अख्खं झिजवलं त्या अण्णासाहेब पाटील यांना आपण सगळे आज या निमित्तानं वंदन करूया. त्यानंतर मराठा महासंघाचे जुने नेते शशिकांतजी पवार साहेब, कैलासवासी आदरणीय विनायकजी मेटे साहेब या सगळ्यांच्या मेहनतीतून आणि गेली दहा वर्ष या आरक्षणामध्ये सहभागी होऊन मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून अगदी जीवाच्या पलीकडे जाऊन आंदोलन करतात ते सन्माननीय आमचे मनोजजी जरांगे पाटील यांच्या या आज मेहनतीला यश येताना अख्खा महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशातले चॅनल तिकडे डोळे लावून बसलेले आहेत. सकाळी त्याच्यासाठी स्पेशल जे अधिवेशन विशेष बोलवलं ते सुरुवात झाली राज्यपालांच्या भाषणानं. सगळ्या पक्षाच्या गटनेत्यांनी आपली आपली मतं मांडली आणि आता शेवटचं भाषण त्याच्यावर शिक्कामोर्तब होण्यासाठी सभागृहामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतायत आणि आज हे आरक्षण आपल्याला मिळाल्यासारखं आहे आणि त्याचा खूप मोठा आनंद आम्हा सगळ्यांना होतोय. या महाराष्ट्रामध्ये अनेक जातीचे, समाजाचे, अठरा पगड जातीचे लोक राहतात. सगळ्यांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम हे शासन करत आहे, त्याचा सुद्धा आम्हाला मनस्वी अभिमान होतोय. आणि विशेष म्हणजे आपल्या पक्षाचे मुख्य नेते जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी जी दसरा मेळाव्याला शपथ घेतली होती छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर गुडघे टेकून नतमस्तक होऊन की मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासह मी स्वस्थ बसणार नाही, आणि ती गोष्ट आज यशस्वी होताना आपण बघतोय आणि आपल्या मराठ्यांच्या पदरात काहीतरी पडतोय याचा अभिमान आहे. इतर समाजाचे नेते असतील, इतर समाजाची सगळे जी बांधव असतील ते सुद्धा मराठा आरक्षण मिळावं म्हणून त्यांची सुद्धा संमती होती आणि वेळोवेळी आपण तशा स्टेटमेंट त्यांच्या मीडियाच्या माध्यमातून पाहत होतो. आणि आज आज खरं म्हणजे या महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जीवनात एक सुवर्ण अक्षराने लिहून ठेवा असा एक दिवस आहे की आज मराठी आम्ही खूप संतुष्ट झालो आहोत, आनंदी झालो आहोत आणि तो आनंद उत्सव आम्ही सगळे, आमच्या महिला असतील, युवा असतील, आमचे ज्येष्ठ नेते असतील, आज अवसरमल साहेब सुद्धा आपणाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेत आणि त्यांना सुद्धा खूप आनंद होतोय. असे विविध क्षेत्रातली माणसं आज आपल्याकडे येतात आणि ते आनंद व्यक्त करतात. ही अतिशय चांगली गोष्ट आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं, मराठ्यांच्या मुलाबाळांच्या दृष्टीनं, त्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं एक चांगली गोष्ट आज अधोरेखित झालेली आहे.